जय शिवराय. आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे तरकारीचे बाजारभाव 24 जुलै 2024 रोजीचे. अघोरा बाजारभाव 150 ते 150 रुपये, आले अद्रक 250 ते 775 रुपये, कांदा 140 ते 280 रुपये, काकडी 10 ते 181 रुपये, कारले 40 ते 300 रुपये, कोबी 15 ते 210 रुपये, गवार 60 ते 700 रुपये, गाजर 100 रुपये, घेवडा 210 ते 511 रुपये, चवळी 50 ते 287 रुपये, चिवचिव वांगी 40 रुपये, टमॅटो 125 ते 1010 रुपये, डांगळ वपरा 80 ते 100 रुपये, ढोबळी मिरची 15 ते 250 रुपये, सीताफळ 250 रुपयापर्यंत, मका उधळा 100 ते 210 रुपयापर्यंत विकले गेले. हे 10 किलोचे सदरचे बाजारभाव आहेत. फ्लावर 10 ते 181 रुपये, वांगी 30 ते 350 रुपये, मका 40 ते 190 रुपये, भेंडी 20 ते 250 रुपये, फरशी 200 ते 651 रुपये, दुधी भोपळा 30 ते 170 रुपये, वाटाणा 400 ते 800 रुपये, दोडका 200 ते 260 रुपये, पावटा 500 रुपये, राजमा 950 रुपये, मिरची 70 ते 400 रुपये, बीट 20 ते 311 रुपये, तोंडली 120 ते 380 रुपये, भुईमुग शेंगा 380 ते 700 रुपये, बटाटा 250 रुपये, शेवगा 400 रुपये, फाफडा 200 रुपयापर्यंत विकला गेला. धन्यवाद. व्हिडिओला शेअर लाईक नक्कीच करा.